नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आज आम्ही करणार आहोत पार्टी, रिटायरमेंट पार्टी. प्रत्येक वेळेस मी तुम्हाला घेऊन जातो गड किल्ल्यांवरती, पण आज तुम्हाला मी दाखवणार आहे आमची रिटायरमेंटची पार्टी. तर चला तर मग आज आम्ही जाणार आहोत निसर्ग निर्माण मुकुंद बाग, जे वसलेले आहे नेरळला. नेरळपासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर हे हिडन रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टवर चाळीस ते पन्नास माणसं झोपू शकतील एवढी जागा इथे आहे. यांच्या रूम्स एवढ्या अवेलेबल आहेत. जागा तशी खूप मोठी आहे. एस्पेस आणि हा आहे रात्रीचा व्ह्यू, निसर्ग निर्माण मुकुंद बाग, आणि त्याच्यासमोर आहे हा स्विमिंग पूल. गप्पा मारता मारता संध्याकाळ संपून रात्रीचा गारवा अंगाला झोंबायला
काढला काढला मी काढ चाललंय.
ग्रुपवरती टाक, म्हणजे लोक पुढच्या वेळी सॅटर्डे.
लागला. इथे कराओकेची सोय असल्याकारणाने प्रत्येकाने आपली गाण्याची इच्छा इथे पूर्ण करून टाकली. आमच्याकडे एक से बढकर एक सिंगर होते, तर गाणी पण एक से बढकर एकच झाली. आजचा विषय आहे तो रिटायरमेंट पार्टी आणि आमचे दोन सत्कार मूर्ती येणार होते, त्यांना आणायला आम्ही गेटवर गेलो.
दिसतंय दिसतंय का?
आता येणार आहे आमच्या सत्कार मूर्तीची एंट्री.
विनोद नाईक एक अनाउन्समेंट करतात, प्लीज.
ए, प्लीज ऐका यार, ऐका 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 ऐका. पैसे वाढवतात, पैसे वाढवतात, पैसे वाढवतात, पैसे वाढवते, पैसे वाढवते.
आजच्या या कार्यक्रमाचे ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम होतोय त्यांचं तर आपण ऐकायलाच पाहिजे. ऐकायला पाहिजे की नाही माझ्या मित्रांनो? चालेल माझ्या.
सगळ्यांनी नीट ऐका की कसं झालं की आपण हा कार्यक्रम केला माझ्या आणि मुळेच्या रिटायरमेंटचा. आम्ही दोघांनी पंधरा पंधरा हजार देणं कबूल केलं होतं, पण आता तुमच्या सगळ्यांनी हे केलं की तुम्ही पाचशे हजार रुपये काढले, त्यामुळे आम्ही पाच पाच हजार कमी करत आहोत.
रात्री गाणी दंगामस्ती करून रात्री मस्तपैकी झोप लागली. सकाळी उठल्यावरती नऊ वाजताचा नाश्ता होता, पण आम्हाला जाग लवकर आल्या कारण आम्ही एक तिकडच्या दुसऱ्या एका ग्रुप आलेला त्याच रिसॉर्टवरती, त्यांच्याबरोबर एक मॅच घेतली आणि आमच्या त्या सत्कार मूर्तींनी देत दनादन चौक्यान छक्के मारले.
राणे किती घेते बघतोय मी, रेकॉर्डिंग चालू आहे किती घेते ते, किती पाव
सत्कार मूर्तीसाठी आम्हाला केक पाहिजे होता, पण सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान कुठलंच केक शॉप उघडं नव्हतं. तर ह्या मुलाने मला बरेचसे दुकानं फिरवली, पण काही नाही भेटले केक.
ज्वालामुखी भरपूर असतात मला. ते कोणाशी बोलायचं नाही आणि त्यांच्या म्हणजे शांत बसण्याचा एक बघून ना मला वाटायचं त्यांच्याशी बोललं तर काय बोलणार माहित नाही मला, म्हणून मी लांबच राहिलो. करायचंच नाही, कारण स्वतःचे इगो नसून त्यांचे स्वतःचे विचार असतात, त्यांना मानाय पडलं तर गेले ते गोष्ट. बरेच लोक गेले तसे पण तर नाईक पण गेले त्या गोष्टी. राहिलं नाईक साहेब. बरे.
पहिल्यांदा मी बघतोय की आपला मित्र पहिल्यांदा कुठे तो लोकांसमोर येतोय, त्याला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. सगळ्यांनी ऐकून घ्या त्यांच्या मताचं.
बोलायचं म्हणजे एकच आहे, वो शब्द नहीं दिखेंगे.
बोलने का मतलब एक ही है की मराठीत की नायक आबा पाटील हेगडे आणि आपले बसलेले सिंगर कुमार शानू उर्फ पगारे साहेब, जे काय केले या लोकांनी, एवढं जे घडवलंय, आने वाले दिनों में आप लोग हमारे साथ सीनियर है, आपका आशीर्वाद हमारे ऊपर बना रहे, आपका गाइडेंस हमें मिलता रहे, ये हम ऊपर वाले से दुआ करेंगे और आपकी सेहत तंदुरुस्ती हमेशा बरकरार रखे ऊपर वाला. इसी के साथ में मेरे दो शब्द जो है, अगर मैं गलत हूं तो सॉरी.
अ, सर्वात प्रथम अ, ही जी पिकनिक ऑर्गनाईज केली त्यांच्याकडे जोरदार टाळ्या वाजवा, कारण एवढ्या लोकांना एकत्र येऊन हे करणं सोपं काम नाही. मौका दिला की बाबा या आनंदात सहभागी होण्यासाठी, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आता चार हिरे आले, त्यातले तिघे तर एकशे एक हिरे होता, एक फक्त कोळसा निघाला.
विश्वनाथ मांगलकर आणि स्वामी या विनंती करतो की त्यांना त्यांचं तोंड गोड करायचं आहे.
इकडे आहे, मध्ये मध्ये आहे ना, हे मध्ये सेंटरला इकडे बघा इकडे.
नमस्कार सर्वांना. नमस्कार. अ, वीस वर्ष माझी सर्व्हिस झाली गोदरेजमध्ये. त्यातली अठरा वर्ष मी सात नंबरमध्ये केली आणि तुम्ही लोकांनी सर्वांनी जे प्रेम दिलं मला, आदर सत्कार केला माझा, त्याबद्दल त्याबद्दल मी आभारी आहे सर्वांचा. अठरा वर्ष आणि जी दोन वर्ष मी स्वानगरमध्ये काढली ती अठरा वर्षासारखीच होती. आणि त्या स्वान पगाराने जे माझा अ, जो आदर केला, त्या मान ठेवला माझा, बरोबर तो वीस वीस वर्षासारखाच होता. त्यांच्या त्यामुळे सर्वांचे मी आभार मानतो आणि इथे माझे दोन शब्द.
हॅलो, नमस्कार सर्वांना. एवढ्या संख्येने उपस्थित राहिला स्वखर्चाने दुसरी गोष्ट अशी, असेच पुढच्या पार्टीना सगळे हजर राहा. आम्हाला बुडवलं तसं दुसऱ्यांना पण बुडवा. आणि काही असेच ते करा एवढीच विनंती.
आपल्या सुनील मुळे सुनील मुळे वाटत नाही एवढा अजून तरुण आहे. आणि विनोद नाईक बरोबर जास्त काय मला काय हे नाही, टच नाही आहे. माहिमकरमुळे थोडाफार कधीतरी तो बोलतो, विनोद नाईक बद्दल बोलतो. पण तुम्ही सगळ्यांनी सर्व कुठे काय रिसॉर्ट.
बंड्या कांबळे, आम्ही बंड्या बोलतो विसाजी कांबळ्यांना. बंड्या काही थोडं तुम्हाला.
हॅलो, एवढं सगळं वातावरण खरंच खूप बरं वाटलं. मी पण पार्टी डिक्लेअर करतो, बिनधास्त आणि धमाल करायची फुल.
नमस्कार सर्वांना. आणि आज हे काय नियोजन केलं सर्वांनी मिळून पिकनिकचं आणि त्या निमित्ताने आपण सर्व एकत्र आलो, तर खूप आनंद वाटतो. तर तो जॉब करण्यासाठी मला ज्यांनी मदत केली तर सचिन नलगे, संपत्ती आणि संजय मोरे या दोघांनी तिघांनी मला मिळून तो जॉब करायला मदत केली. त्याच्यामुळे अं, मी तिथे अं, हे झालो, म्हणजे सिलेक्ट झालो. आणि नंतर पण बरंच काय प्रॉब्लेम, कांबळी होते आपल्या अंगणे, राणे तर होतेच, कड्यार पण विशेष करून मला.
स्विमिंग पूल आहे. इकडचा तलाव नाही, मागच्या साईडला त्या जागा इकडे ऐकलंय ना.
या पार्टीमध्ये आम्हाला पुढच्या पिकनिकचे स्पॉन्सर्स पण मिळाले. काय पाहिजे अजून? आदानप्रदान, गाठी भेटी करून पुढच्या कार्यक्रमाला सगळेजण लागले.
येते येते.
स्विमिंग पूलच्या बाजूने चालताना थोडंसं जपून चालावं, कारण की पाणी पडलेलं असतं, पाय सरकतो. जेवणात भेटेल व्हेज नॉनव्हेज दोन्ही, जे तुम्हाला पाहिजे असेल ते तुम्ही ते सांगू शकता. भाकरी, स्वीट पण होत्या. हा आहे समाजसेवक, खरा समाजसेवक.
जेवण झाल्यावर प्रत्येकजण आपापल्या सोयीप्रमाणे घरी जाण्यास निघाला आणि जाता जाता पुढच्या पार्टीला नक्की भेटू असे म्हणत त्यांनी सहकाऱ्यांचा निरोप घेतला. आपण दिवसभर कशी धमाल केली याची चर्चा करत त्यांनी आजच्या दिवसाला रामराम केला. आता मी सुद्धा तुमची रजा घेतो आणि आपण भेटू परत माझ्या पुढच्या स्पॉटवरती, माझ्या वेगळ्या विषयावरती. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Good bye.